धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित प्रागतिक लेखक संघ निर्मिती विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमानं कवी संमेलनाचे औचित्य साधून अनेक उल्लेखनीय क्षेत्रामध्ये सामाजिक, क्रीडा, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय प्रवाशांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे, कामगार क्षेत्रामध्ये अशा विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत प्रेरणादायी गुणकार्याची दखल घेत सन्माननीय पाहुणे ज्येष्ठ कवी लेखक डॉक्टर अमर कांबळे, माननीय नामदेव मोरे, माननीय सागर गवळी, श्रीयुत दिनकर कांबळे यांच्या शुभ हस्ते सम्राट अशोक विचार प्रेरणा पुरस्कार दोन हजार चोवीस श्री काळूराम लांडगे यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पाच हजार रुपयाची पुस्तकं आणि मानाचा फेटा देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. यावेळी गुणवंत कामगार श्री सुरेश केसरकर, विमल पोखर्णीकर, डॉक्टर निकिता चांडक उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर स्मिता गिरी, प्रास्ताविक ॲडव्होकेट करुणा विमल यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीयुत अनिल ममाने सर यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केलं. आभार श्री सनी गोंधळी यांनी मानले. कार्यक्रमाला बहुसंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी संदीप भगत, N T V news Marathi, Kolhapur.